काय प्रगती कराल व ग्रामपंचायत मध्ये?
ताई, नाव घेऊन बोला म्हणजे येतील ते.
मालकाचं नाव घ्या ना तुम्ही.
हा.
हा.
घ्या घ्या नाव लवकर.
या.
या दादा, या या लवकर या.
अहो, तुम्ही दिसता बरोबर तर तुमचा मालक खुश झाला. अरे या हो स्वप्नील भाऊ.
हा, येऊ ना.
ते पण मैं दौड़ा चला आया.
मैं भागा चला आया हूँ,
तुम्ही दिसता बरोबर तो स्वप्नील भाऊ.
प्यार से मुझको बुलाया, मैं दौड़ा चला आया. टाका ताईच्या गळ्यात टाका.
बरोबर बरोबर, बायको आहे ना, जोडीदार आहे ना.
दौड़ा चला आया तूने प्यार से मुझको बुलाया, मैं दौड़ा चला आया, मैं भागा चला आया.
हे साडी देऊन सत्कार कर. बाई.
टाळ्या.
फोटो बाई तिकडे पाय ना बाबा. तू माई लेक असल्यावरी जिजाबाई, सावित्री, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई. हा चौथी बाईनं मला शब्द दिला, दुसरी मुलगी झाली तरी की तुम्ही म्हणाल नाही नाही मुलगा पाहिजे. बायकोची इज्जत राखाल ना मुलीवर, नाही तर घरी तुमची माय म्हणीन पोरग होऊ दे ना, चालले 10-12 भसा भस पैदा होत नाही ना. मुला मुलीमध्ये अंतर पाडलं नाही ना. मग मुलगी झाली तेव्हा काय वाटलं तुम्ही? प्रसाद पेढे वाटले का बाई? क्या बात है, धन्यवाद. नाही तर मुलगी झाली की जिलेबी वाटते. जिलेबी आहे 140 रुपये किलो, मग पेढे आहे 500 रुपये. म्हणजे मुलीला हलकट समजतात.
टाळ्या.
मला कीर्तनच असं आहे. बसा बसा माबाई, तुम्ही हिंमत न आल्या. मी म्हणू एखादी बाई येत नाही काय? आता तुम्हा महिलांना, मुलींना, थांब रे, अय पोट्ट्या, अय बाबू, अय पोरा, तुझ्या बापानं कमावून ठेवलं काय? माजल्यासारखा करते का तू?
सुनील.
ज्याच्या बापानं जास्त पैसे जमा केले गावात त्याचे पोट्टे हरामखोर पैदा होतात.
चालून राहिला आता.
ज्याच्या मायनं, ज्या पोरीच्या मायबापानं पैसा जमा, कोणाचं पोट्ट हरामखोर आहे? हे बघ, या लाऊडस्पीकर वाल्या दादाची गरिबीनच यायले एवढं मोठं केलं. खोटं बोलतो? अत्यंत गरिबीतून तुमचं घर वर आलं, तर आता कोणालाही खरेदी करू शकता तुम्ही. धंद्यावाले पडताना असं आहे. ते सोनार बुवा 70,000चं 10 ग्रॅम.
ज्याच्या बापानं हरामाचं कमावलं त्याचे पोट्टे प्रगती करत ते त्या भोकाचे नागोबा होतात.
नाही.
बापानं कमावलं हे आपलं नवीन मोटरसायकल घेऊन कॉलेजच्या माग पोस्टीवर लाईन मारायचा धंदा. आणि म्हणून गुरुदेव सेवा मंडळामध्ये जे लेख अय गडबड काऊन करत तुझ्या माहिती झालं काय? अय तू नॉर्मल मध्ये नाही झाला काय? तुझ्या मायले शिजर झालं काय? अरे ऐक, तुमच्यात प्रार्थना कोण करते रे? मंगल नाम तुम्हारा प्रभू
जो गावे मंगल हो सदा.
एखाद्या पोरानं म्हणा बरं याच्या पुढचं, ना हम रहे अपने लिए, एखाद्यानं तर म्हण.
बोला.
त्याला नको, तो चांगला बोले. एखादी मुलगी, हा बेटा, हा एकच एकच, ना हम रहे अपने लिए, याच्या पुढचं म्हण, माईक घे
तो माईक आहे, तो माईक, माईक मध्ये हा
आणि म्हण, है प्रार्थना गुरुदेवचे, त्याच्या पुढचं म्हण.
येत असेल म्हणून. नाही नाही.
दुसरी मुलगी हात वर कर. मला सांगितलं मुली प्रार्थनेत जातात म्हणून मी बोलावलं, पण समोरच्या माणसानं गलत काम केलं, मला खोटं सांगितलं. मी सत्यपाल आहो त्याला मालूमच नाही, मी परीक्षा घेऊनच राहिलो. नाही येत नाही प्रार्थना. बर, म्हणून प्रार्थना तुला आली पाहिजे. ये दे माईक तिच्या हाती. हाय प्रार्थना गुरुदेवते,
हा
हे प्रार्थना गुरुदेव
पुढे त्याच्या पुढचं.
पुढचं,
हे सर
यह स्वर्ग सम
हे संसार हो ना सतम गुरुदेव ते परमा
अति उच्चतम जीवन बने.
हा बर
हा हा, तू जात नाही
परम.
बर
ना मंदात सुटी मारत ना. तुला एक रजिस्टर देतो बेटा आणि एक पुस्तक हा देतोय आता. तिले जास्त गरज आहे बोलून राहिली, तुला चेहरा सांगते की तू आर्थिक कमी आहे पोझिशन, हिची जास्त आहे. खरं खरं?
बोल बोल.
हा, 100ची नोट दे, तुझ्या हातानं तिले दे.
तू बघ, हिच्यापेक्षा कंडिशन तुझी चांगली आहे ना आर्थिक. खोटी बोलतो, त्याला चेहरा आणि तुझे कपडे सांगून राहिले ते तिले.
टाळ्या.
आणि हे घे तू पुस्तक आणि बस. आणि उद्यापासून जरा रेग्युलर जाय माय माय. तुला जीवनात मोठं व्हायचं आहे ना, मग तू तशीच होतीन का तुले? अरे अरे अरे,
पुस्तक
अर्थ काय ते त्याला गावाचे म्हणून जाऊ द्या.
ठेवून द्या, इथं वाचू नका, कोणाला द्यायचं नाही.
बस बेटा, पुस्तक देऊ नको, इथं वाचू नको, घरी जाऊन वाच. याच्यात सुंदर गाणे लिहिले म्या, सुंदर आहेत गाणे की ज्योतिबा
सावित्री
महिला भजन मंडळाच्या कामाचं आहे.
देवता ज्योतिबा
दुर्गादेवी महिला भजन मंडळ.
विद्येची देवी देवता
असा होणार नाही जगी महागाडगे बाबा शिवाजी राजे ज्योतिबा विश्वरत्न बाबासाहेब मौलाना आझाद, राष्ट्रपती अब्दुल कलाम, संत रविदास, संत जगनाडे बाबा. माझ्या माई माऊल्यांनो, सावित्री अहिल्याबाई होळकर हे जर आले नसते ना, फार वाईट परिस्थिती असती महिलांची. म्हणून मी परवा गाणं लिहिलं. आणि चाल कोणती आहे मालूम आहे तुम्हाला? म्हणता येते पोरून श्रीराम. क्या बात. हा आहे परिणाम गुरुदेव सेवा मंडळ, हा परिणाम आहे वारकरी संप्रदाय, हा परिणाम आहे भागवताचा, हा परिणाम आहे शिवजयंतीचा, हा परिणाम आहे भीम जयंतीचा. आमचं जय भवानी क्रीडा मंडळ 26 जानेवारी 15 ऑगस्ट मुलांना बिस्किट, त्या मुलांचं कौतुक करतात. या गावामध्ये रक्तदान, कोणालाही रक्त लागलं तर या जय भवानी क्रीडा मंडळाचे मुलं मध्ये अनेक तरुणांनी नेत्रदान आणि मतदान पुऱ्या महाराष्ट्राचा रेकॉर्ड तुम्ही तोडलं साकोलीवाले. बाबू, म्हणून तर तुमच्या भागामध्ये जाती भेदा पायी मन दुःखी होई.
जाती भेदा.